डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
येऊ राहिला, मळमळ होऊ राहिली पाण्याची. तुम्ही काय पिऊन पाहिजे एक घोट.
घरच्यांनी ते सांगितलं बरं का, मला पाणी खराब आहे.
पाणी खराब आहे, कशाला नेऊ राहिले तुम्ही? तिकडून या दुसऱ्या फिल्टर मग हे पाणी दुसरं माझं इथं आम्ही एक घोट गेलो म्हणून आज ते सगळं चेक करून राहिलो. पाणी घेऊ नका, पाणी खराब आहे बरं का.
कालपासून खराब झालं, कालपासून.
पाणी अत्यंत खराब आहे. आता आम्ही 3-4 जण पाणी पिलो. आता आम्ही पाण्याचं TDS check करणार आहे. पाण्याचं फिल्टर प्लांट चालू आहे का नाही ते पण चेक करायचं आहे. तुम्ही रोज 3 दिवसापासून पाणी खराब येतं, तुम्हाला तक्रारी लोक करतात आणि तुम्ही इथून कुलूप लावून निघून जातात.
2-3 दिवसापासून पाणी चव बदलली होती.
इथलचे जो कोणी कर्मचारी असेल तो
कुठे गेले ते?
किती भाई, किती दिवसापासून पाणी खराब लागू राहिलं?
3 दिवस झाले, 3 दिवस.
3 दिवस. तेव्हा भाईचा घे, 3 दिवसापासून पाणी खराब लागू राहिलं.
राहाता शहरातील नगर परिषद समोरील जीवनधारेत नागरिकांना वेड्यात काढून फिल्टर पाण्याच्या नावाखाली साधे बोरवेलचे पाणी दिले जात असल्याची खळबळजनक घटना माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी उघडकीस आणली. माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी पिण्यासाठी पाणी मागितले असता नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपली पिण्याच्या पाण्याच्या बाटलीमधील पाणी दिले आणि ते पाणी सदाफळ यांनी पिताच फेकून दिले आणि त्या कर्मचाऱ्याला विचारले की हे फिल्टर पाणी नाही आहे. त्यावेळी त्या कर्मचाऱ्याने सांगितले की मी पाणी आत्ताच जीवनधारा येथून भरून आणले. तेव्हा कैलास सदाफळ यांनी लगेच जीवनधारा प्लांटवर जाऊन चौकशी करण्याचे ठरवले. त्यावेळी तिथे नगर परिषदेतून पाणी फिल्टर आहे की नाही याची खात्री करण्यासाठी ओटी बोलावले असता ते जीवनधारेचे पाणी फिल्टर नसल्याचे समोर आले. त्यावेळी सदाफळ यांनी लगेच जीवनधारा मालकाला फोनद्वारे सर्व हकीकत सांगितली.
राहत्याला आपल्याकडेच आहे ना राहता नगरपालिका. हां, मी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ बोलतोय. नमस्कार. आज काही कामानिमित्त आम्ही इथं आलो होतो. तुमच्या प्लॅन्टचं पाणी घेतलं आम्ही. अक्षरशः एकदम कडू पाणी, कडसर पाणी लागू राहिलं आणि अक्षरशः 3 जणांना मळमळ इथं चालू आहे. आणि आज इथं पाणी भरायला आलेले लोकंसुद्धा सांगू राहिले 3 दिवसापासून पाणी कडू लागू राहिलं. हां, तुमचं फिल्टर प्लांट आणि वगैरे सर्व बंद आहे.
फक्त तुम्ही पाणी गार करतात विहिरीतून आणून आणि तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळतात. हा
सदाफळ साहेब, फिल्टर प्लांट चालू आहे अजून.
साहेब, मी आता इथं आहे, तुमचा माणूस नाही, कुलूप लावून निघून गेलेला आहे.
हा ना सर,
आता बरं का, मला मला याच्यात तुमच्याशी राजकारण करायचं नाही, मी तुम्हाला कधी भेटलेलो नाही, पण मला एक माहिती सांगा, तुम्ही आमच्या गावाच्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळणार का? तुमचं कर्तव्य या ठिकाणी येऊन तुम्ही सगळं पाणी चेक केलं पाहिजे साहेब.
साहेब, 101% जर कंप्लेंट आली आम्हाला.
साहेब, कंप्लेंट नाही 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 कंप्लेंट आली म्हणजे तुम्हाला मी एक सांगतो, आत्ता आम्ही जर पाणी नसतं पेलो ना, आज इथं 10 जण लाईनला उभे आहेत सगळे. इतकं घाण पाणी, वास येऊ राहिला त्या पाण्याचा. तलावामध्ये पाणी नाही आहे, विहिरीतलं पाणी ते डायरेक्ट तुम्ही गार करतात आणि तेच लोकांना देऊ राहिले. इतकं घाण पाणी आमच्या गावातल्या लोकांनी प्यायचं का?
अहो सदाफळ साहेब, मी तुम्हाला तेच बोलतो, 5च मिनिटं द्या मला, मी लगेच माणसाला विचारतो.
नाही साहेब, आम्ही आता बंद करू राहिलो. तुमचं सगळं फिल्टर प्लॅन्ट, तुमचं ग्रॅज्युटी पाण्याची, या आम्ही आता सगळी चेक करणार आहे.
हा ना, तुम्ही चेक.
मला याच्यात राजकारण करायचं नाही, पण माझ्या गावातल्या लोकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलं नाही पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे प्रामाणिकपणे.
101% सदाफळ.
तुम्हाला 7 वर्षामध्ये आम्ही कधीही फोन केला नाही.
नाही, 7 वर्षात तकलीफ झाली का तुम्हाला इतक्या?
हां, नाही नाही, आम्ही कधी पाणीच पित नव्हतो. आज योगायोगाने ना आम्ही नदीवर आलो होतो, पाणी पिलो आणि पाणी पिल्यानंतर त्या पाण्याची क्वालिटी आम्हाला कळाल्यानंतर आम्ही इथं चेक करायला आलो.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, आपल्या गावातून तुम्हाला कंप्लेंट आली असते ना तुम्ही.
अहो, इथं नागरिक उभे आहेत, आता तुम्ही काय, आता तुम्ही इथं येऊन बघा काय ते त्यांची कंप्लेंट आहे.
7 वर्षात तुम्हाला कंप्लेंट
चालेल साहेब, तुमचा जो माणूस आहे ना त्याला इथं पाठवा.
पाठवतो लगेच लगेच.
आणि ते पाणी फिल्टर नसल्याने मुख्याधिकारी यांनाही माहिती देऊन जीवनधारा प्लांट तात्काळ बंद करण्याचे सांगितले. मुख्याधिकारी यांनी लगेच कर्मचाऱ्यांना तो प्लांट बंद करण्याचा आदेश दिला. राहतेकरांचे आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ ऍक्शन मोडमध्ये आले असल्याचे पाहायला मिळाले. News17साठी अजय जाधव, राहाता.